हॅलो गाईज, तर आज आहे मम्मीचा बड्डे आणि आमचे झालेले आहेत 1K subscribers. म्हणून मम्मीचा बड्डे आणि 1K subscriber एकाच दिवशी झाल्यामुळे आज आम्ही करत आहोत दोन्हींचं एकदाच केक कापणार आहोत. बघू शकता तुम्ही इथे. हे बघा, हा केक आहे. कुठला बटरस्कॉचचा होता ना, स्वाती 1K subs इथं बघा लिहिलेलं आहे. आता केक कापायचा आहे.
हाय, तर आज माझा बड्डे होता आणि बड्डेच्या निमित्ताने सगळ्यांनी मला यूट्यूबवर खूप खूप शुभेच्छा दिल्या. तर सगळ्यांचे मनापासून धन्यवाद सगळ्यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल. तर चला, आता केक कापायचा आहे.
थांब, हे लगेच आहे ना, ओवाळायचं चालू कर, ओवाळायचं कर, चालू चालू कर. एक एक आठ आठ हे.
ओवाळल्यावर जास्त आयुष्य लागतं ते.
ओवळायचं असतं, ओवळ कशाला असतं?
नाही ना, मग हलवायचा नसतो हात, जागेवर ठेवायचा असतो.
असा.
आणि नीट धर जरा.
No, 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 no.
आता मी नका ना करू.
ठीक आहे, निघाला.
हा केलेला आहे दालचा पप्पानी, मम्मीने पण थोडंसं केलेलं आहे काम.
मम्मीने नाही काय केलं, पप्पांनी दालचा बनवलाय. बघा किती छान बनवलाय, भोपळा ते टाकून खूप छान झालाय दालचा. आता मस्त घट्ट झालाय. आणि आम्हाला भात आणि दालचा असं पण खूप आवडतो. बऱ्याच दिवसानंतर खाल्लाय दालचा आणि भात.
भात दाखव.
दाखवते ना. हे बघा दालचा कसा दिसतोय, मस्त दिसतोय का नाही? मस्त दिसतोय का नाही दालचा बघा.
भात दाखवता.
भात दाखवते ना. आणि हा आहे राईस, जिरा राईस. बघा कसं दिसतोय.
राईस.
हा बघा जिरा राईस. तर चला आता केक वगैरे कापून झाला आणि आपला बड्डे पण झाला आहे आता आणि जेवण करायचं आहे आता. तर तुमचं जेवण झालं का नाही कमेंट करून सांगा आणि बड्डे कसा झाला ते पण कमेंट करून सांगा. जास्त काय मोठा नाही केला, आपला घरगुती बड्डे केला. कसा वाटला बड्डे नक्की सांगा. तर चला भेटू आपण अशाच एका पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तर चला बाय बाय.
आणि जर तुम्ही मम्मीला विश अजून केलं असेल केलं तर अजून करू शकता तुम्ही कमेंटमध्ये. विश करायला विसरू नका मम्मीला हॅपी बर्थडे म्हणून. आणि तुम्हाला मी एक जाग दाखवते बघा.